नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तर कोर्टामार्फत तुमची सफाईगार चाचणी या ठिकाणी घेतल्या जाते, तर ही चाचणी कशा प्रकारे घेतल्या जाते याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, लातूर आणि बुलढाणा यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे आणि सर्वात अगोदर बुलढाण्याची सफाईगार चाचणी घेतल्या जाणार आहे. तर ज्या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे त्यांची आता सफाईगार चाचणी होणार आहे आणि त्यांना लवकरच प्रवेशपत्र या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायचं, बुलढाणामध्ये एका जागेसाठी जवळपास 700 अर्ज आलेले होते आणि 700 पैकी फक्त 78 अर्ज या ठिकाणी सिलेक्ट केलेले आहे. म्हणजे फक्त 10% अर्ज या ठिकाणी सिलेक्ट केलेले असून 90% अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेले आहे. कारण मित्रांनो, कोर्टाची भरती जेव्हा निघते जागा कमी असतात, पण त्या ठिकाणी जास्तीत जास्त अर्ज पाठवले जाते. कारण एकच की याची जे एज्युकेशन असते ते चौथी पास, दहावी पास असते, म्हणून त्या ठिकाणी जास्तीत जास्त अर्ज पाठवले जाते आणि याला एक्झाम शुल्क नसते. म्हणून ज्या विद्यार्थ्याचा अर्ज योग्य वाटेल त्या विद्यार्थ्याची ते नियुक्ती सफाईगार चाचणीसाठी करतात. सर्वच कोर्टाची सफाईगार चाचणी सारखीच होते, फक्त थोडाफार फरक आपापल्या परीने ते करतात. तर मागच्या वेळी जेव्हा अमरावती न्यायालयाची भरती निघालेली होती सफाईगार या पदाची, तर जागा होत्या फक्त 10. तर 10 जागेसाठी 25,000 अर्ज आलेले होते आणि 25,000 पैकी फक्त 317 विद्यार्थी त्यांनी सफाईगार या चाचणीसाठी निवडलेले होते. तर ही सफाईगार चाचणी कशा प्रकारची होते बघा. तर त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांना न्यायालयाची साफसफाई करायला लावते. तर वेगळ्या ठिकाणचा कचरा आणून न्यायालयाच्या परिसरामध्ये तो फेकला जाते आणि तुमचा जो ग्रुप आहे 15चा ग्रुप, 20चा ग्रुप पाडून ते तुम्हाला साफसफाई करायला लावते. म्हणजे कोर्टातील आवाराचा कचरा जो आहे तो तुम्हाला उचलायला लावते. तर कचरा उचलताना तुम्हाला त्या ठिकाणी साहित्य पण ठेवलं जाते. ते साहित्य तुम्हाला चांगल्या प्रकारे निवडायचं असते. म्हणजे त्या ठिकाणी खराटा असते, सुपली असते, बकेट असते. म्हणजे आपल्याला कचरा उचलण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते हे तुम्हाला त्या ठिकाणी उचलावं लागते व्यवस्थित. लक्षात ठेवायचं, साहित्य व्यवस्थित उचलायचं, नाहीतर तुम्ही पहिले बकेट उचलल्यानंतर खराडा उचलायला जा, नंतर सुपडी उचलायला जा, असं करायचं नाही. साहित्य तुम्हाला एकाच वेळी उचलून घ्यायचं, कारण तुम्हाला योग्य प्रकारे त्या ठिकाणी काम करता येणे गरजेचं आहे. त्यावर तुमची चापल्यता त्या ठिकाणी दिसून येते. तुम्ही जेव्हा साहित्य उचलता त्याला पण तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित मार्क दिल्या जाते. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही साफसफाईचे काम त्या ठिकाणी करत असतात, न्यायालयात 3 अधिकारी त्या ठिकाणी हजर असतात आणि संपूर्ण तुमची पाहणी करतात आणि विद्यार्थ्याचं काम पण त्या ठिकाणी तुम्हाला मार्क्स दिल्या जाते. तर काही ठिकाणी न्यायालयाच्या ज्या पायऱ्या असतात त्या पण स्वच्छ करायला लावत असतात. तसेच न्यायालयाचे जे टॉयलेट असतात ते पण तुम्हाला त्या ठिकाणी स्वच्छ करून दाखवावं लागते. तर अशा प्रकारे साफसफाई चाचणी तुमची त्या ठिकाणी घेतल्या जाते. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे असते, तुम्ही जे जे कामं करता ते कशा प्रकारे करतात, तुमची चपळता कशा प्रकारची असते, तर त्या ठिकाणी ठेवलेल्या साहित्याचा उपयोग तुम्ही कशा प्रकारे करतात, या सर्वाच्या आधारावर तुमचे गुण त्या ठिकाणी तुम्हाला दिल्या जाते. स्वच्छता जी चाचणी असते न्यायालयाची अशाच प्रकारची घेतल्या जाते, फक्त तिची पद्धत जी आहे आपापल्या कोर्टाची थोडीफार वेगवेगळी असते. तर चाचणीला जाताना एवढं लक्षात ठेवायचं की तुम्हाला साफसफाई करण्यासाठी ज्या ज्या साहित्याची गरज असते ते साहित्य व्यवस्थित निवडायचं, कारण याला पण तुम्हाला त्या ठिकाणी मार्क्स दिल्या जाते. ठीक आहे मित्रांनो, तर फक्त बुलढाण्याची यादी लावण्यात आलेली आहे. अहमदनगर, औरंगाबादची लवकरच यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. त्याबाबतचा अपडेट आला की त्यावर व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.